टॉप 5 डॉग्स आणि त्यांची खासियत. कुत्रा म्हणजेच माणसाचा खराखुरा मित्र. जगभरात हजारो जातीचे कुत्रे आहेत, पण आज आपण पाहणार आहोत टॉप 5 अशा डॉग्स ज्या त्यांच्या हुशारी, ताकद, सौंदर्य आणि विश्वासूपणामुळे प्रसिद्ध आहेत. चला तर मग सुरुवात करूया. Number 1, German shepherd. German shepherd हा जगातला सर्वात बुद्धिमान आणि प्रशिक्षित होणारा कुत्रा मानला जातो. याचा वापर पोलीस, मिलिटरी आणि सुरक्षा यंत्रणांमध्ये मोठ्या प्रमाणावर होतो. हे कुत्रे खूप वफादार, शूर आणि अति अलर्ट असतात. मुलांबरोबर खेळण्यासाठी सुद्धा हे उत्तम असतात. Number 2, Labrador Retriever. Labrador हा डॉग शांत, प्रेमळ आणि मुलांसाठी एकदम परफेक्ट असतो. याचा स्वभाव समजूतदार आणि खेळकर असतो. हे कुत्रे ब्लाइंड लोकांसाठी गाईड डॉग म्हणूनही काम करतात. घरात पाळायला अत्यंत लोकप्रिय प्रजाती आहे. Number 3, Siberian husky. Husky म्हणजे गोठलेल्या प्रदेशातील सुपरस्टार डॉग. यांचे निळसर डोळे आणि लांब केस त्यांना एकदम आकर्षक बनवतात. हे कुत्रे खूप एनर्जेटिक आणि खेळायला आवडणारे असतात. पण गरम हवामानात त्यांचं पालन करणं थोडं कठीण असतं. Number 4, golden retriever. Golden retriever हे प्रेमळ, संयमी आणि अत्यंत हुशार असतात. यांचा उपयोग थेरपी डॉग, गाईड डॉग किंवा मदतीसाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. यांची देखील रूपरेषा आणि शांत स्वभाव यामुळे हे लोकप्रिय डॉग्सपैकी एक आहेत. Number 5, Doberman pinscher. Doberman pinscher हे सुरक्षेसाठी सर्वात विश्वासू कुत्रे मानले जातात. यांचा शरीरयष्टी मजबूत, धाडसी आणि प्रशिक्षित होण्यासाठी सोपी असते. जर तुमचं घर किंवा फार्म हाऊस असेल तर डोबर्मन हे एकदम परफेक्ट गार्ड डॉग ठरू शकतात. तर ही होती जगातील टॉप 5 कुत्र्यांची माहिती. तुमचा आवडता डॉग कोणता खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Top 10ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.